शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. स्वामी विवेकानंद विद्यामंदिर प्राथमिक शाळेत रथसप्तमी निमित्त सूर्यनमस्कार सोहळा संपन्न. सूर्यदेवता नमो नमः. हिंदू संस्कृतीचा आणि संस्कारांचा वसा घेतलेली महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या डोंबिवलीतील अग्रगण्य मानांकित राष्ट्रीय शिक्षण संस्थेच्या स्वामी विवेकानंद विद्यामंदिर विष्णुनगर प्राथमिक शाळेचा आज शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी रथसप्तमी निमित्त सूर्यदेवता नमो नमः हा सूर्यनमस्काराचा सोहळा संपन्न झाला. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डोंबिवलीतील नामांकित आयुर्वेदाचार्य, हिंदू धर्म प्रसारक, प्रचारक आणि उपासक सन्माननीय श्री विनय वेलणकर उपस्थित होते. सूर्याचे अशंभर तेज असलेली इवलीशी दीपज्योत प्रज्वलित करून उपस्थित मान्यवरांनी रथसप्तमीनिमित्त योजलेल्या सूर्यदेवता नमो नमः कार्यक्रमाचा प्रारंभ केला. वैद्य वेलणकर, शालेय समिती सदस्य श्रीयुत नरेंद्र दांडेकर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भावना राठोड यांनी सूर्याला अर्घ्य देऊन या संस्कारक्षम सोहळ्याचे उद्घाटन केले. प्रकाशाचे प्रतीक असलेली मशाल हाती घेऊन विद्यार्थी अत्यंत उत्साहाने वाद्यांच्या तालात चक्राकार गतीत मार्गक्रमण करीत मैदानावर सूर्यनमस्कारांचे प्रात्यक्षिक सादर केले. आयुर्वेदाचार्य विनयजी वेलणकर यांनी विद्यार्थ्यांकडून ओंकाराचे प्रात्यक्षिक करवून घेतले आणि आपल्या मार्गदर्शनातून सूर्यनमस्काराचे, आहाराचे, आरोग्य, धनसंपदा इत्यादीचे महत्त्व अतिशय ओघवत्या शैलीत उपस्थितांना पटवून दिले. उपक्रम प्रमुख श्री मोंडे सरांचे आणि अभ्यासपूर्ण सूर्याला अर्घ्य देऊन या सोहळ्याचे उद्घाटन करणे या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भावना राठोड यांच्या अप्रतिम कल्पनेचे आणि नियोजनबद्ध कार्यक्रम सादर केल्याबद्दल मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी वृंद या सर्वांचे भरभरून कौतुक केले. शालेय समिती सदस्य श्री दांडेकर सरांनी सर्वच विद्यार्थ्यांनी रोज सूर्यनमस्कार घालावे, त्याची नोंद शिक्षकांकडे करावी असे आवाहन केले. आजच्या कार्यक्रमाला शालेय समिती सदस्या सौ ज्योती कुलकर्णी उपस्थित होत्या. 13वा पवित्रा आभाराचा मानून कार्यक्रमाची सांगता शांती मंत्राने करण्यात आली. आमचे प्रतिनिधी दिनेश हुमणे, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.